हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला करते सुरुवात. आज दाढ माझी खूप दुखत आहे आणि थोडीशी सुजली आहे, त्याच्यामुळे मी आज व्हॉइस ओव्हरिंग करते, कारण ना थोडं बोलताना त्रास होत आहे. तर आणि त्याच्यासाठी 3-4 दिवस झाले माझे व्हिडिओ आले नाही. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर आज आपण एक एक्झरसाईज बघणार आहोत. तर एकाच एक्झरसाईजने दोन फायदे होणार आहेत. तर ती एक्झरसाईज आपण बॉलच्या सहाय्याने करणार आहोत. तर प्रत्येकाकडे मुलं असतात आणि मुलं आपल्या घरी तर बॉल असतात, कारण की मुलांना बॉल हे खूप आवडतात. तर चला आज आपण बॉलच्या सहाय्याने आपलं जे पोट आहे आणि sidefat आहे ते कमी करणार आहोत आणि त्यानंतर आपण एकदम स्लिम दिसणार. खूप इझी अशा एक्झरसाईज आहेत. तर सर्वात आधी आपल्याला वॉर्मअप करायचं आहे. पण ही एक्झरसाईज आपल्याला दोन दोन प्रकारे आपण करू शकतो. एक पायाची घडी करून आणि पाय लंबे करून. तुम्हाला जे कम्फर्टेबल होत असेल ते तुम्ही करू शकता. तर मी आता पायाची घडी करून दाखवते. तर सर्वात आधी आपल्याला वॉर्मअप करायचं आहे, कारण की वॉर्मअप केल्याशिवाय आपण कुठलीही एक्झरसाईज करत नाही. तर ही साधारण वॉर्मअप आपल्याला 5 किंवा 10 सेकंड करायचे आहे किंवा 5 किंवा 10 वेळा आपल्याला करायचं आहे. यांनी काय होतं ना, पाठीच्या मसल्स रिलॅक्स होतात आणि एकदम आरामात अशा एक्झरसाईज आहेत. काहीही हे एक्झरसाईजने त्रास होत नाही. आणि उलट जेव्हा आपण हे एक्झरसाईज करायला जातो ना, तेव्हा पहिल्याच याच्यामध्ये आपल्याला फरक जाणवतो. म्हणजे आपल्या जे पाठीचे मसल्स असतात ना, त्याला असं ताण पडतो आणि आपलं पोटाच्या मसल्सलासुद्धा ताण पडतो आणि आपलं जे बेली फॅट आहे ते कमी होतं. तर बघा, मी एक वॉर्मअप केला आहे. आता परत जे शोल्डरचा वॉर्मअप आहे, शोल्डर असे राऊंड राऊंड फिरवते आणि अँटी क्लॉकवाईज 5 ते 10 वेळा मी केला आहे. तर चला आता करूया व्हिडिओ म्हणजे आपल्या एक्झरसाईजला सुरुवात. तर पायाची घडी आपल्याला करायची आहे आणि बॉल एका साईडवरून दुसऱ्या साईडला न्यायचं आहे. बघा, ही एक्झरसाईज करता करताना sidefatला खूप ताण पडतो आणि पोटालासुद्धा ताण पडतो आणि खूप इझी अशी एक्झरसाईज आहे. तर आपल्याला जेवढं टर्न होता येईल ना मागच्या साईडला तेव्हा तेवढं व्हायचं, कारण की जेवढं आपण टर्न होणार तेव्हा आपलं sidefatला आणि पोटाच्या फॅटला आपल्याला ताण पडतो आणि आपलं पोट जे आहे ते लगेच स्लिम होतं. तर मी तुम्हाला पहिल्या प्रकारे दाखवली एक्झरसाईज कशी करतात. जर तुम्हाला पायाची घडी करून नसेल करायची ना, तर तुम्ही पाय लांब करूनसुद्धा करू शकतात. या एक्झरसाईजनी सुद्धा खूप फरक पडतो. म्हणजे ही एकच एक्झरसाईज आहे, फक्त दोन प्रकारे मी दाखवलेली आहे. ज्यांना पायाच्या घडी करताना नसेल जमत, पोट खूप समोर असेल तर त्यांनी पाय लांब करूनसुद्धा करू शकतात. तर मला माझं पोट स्लिम आहे, त्याच्यामुळं मला पायाची घडी करून जमतं आणि खूप इझी अशा एक्झरसाईज आहे. आपण ही एक्झरसाईज TV बघता बघता कोणासोबत बोलतासुद्धा करू शकतो. तर हा राऊंड किती वेळा करायचं, तर आपल्याला 15 ते 20चा एक राऊंड करायचा. 20चा एक राऊंड तुम्ही करू शकता. स्टार्टिंगला 20चा करायचा आणि नंतर मग हळूहळू वाढवायचं. तर ही एकच एक्झरसाईज दोन बेनिफिट आहे एक्झरसाईजने बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण पोट आपलं स्लिम होतं, परत sidefat जे आहे ते सुद्धा कमी होतं. तर चला, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सॉरी, आज व्हॉइस ओव्हरिंग करायचं काम पडलं, कारण की दाढीचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.